राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्या हस्ते तला, श्रीवर्धन, म्हसळा या तालुक्यामध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन करण्यात आलं. त्यामध्ये अंतर्गत रस्ते, शासकीय रुग्णालयामध्ये साहित्य वाटप, सामाजिक सभागृह, जेट्टी बांधणं, मच्छीमारांसाठी ओटा बांधणं, अंगणवाड्या आदी विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन करण्यात आलं. यानिमित्त पांगळोली इथं दोन कोटी रुपयांचा निधी जेट्टीकरिता मंजूर करून त्याचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळेस मोठ्या संख्येनं मच्छीमार, स्थानिक नागरिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यात महिला सशक्तीकरणासाठी लाडकी बहीण योजना, महिलांना वार्षिक तीन मोफत गॅस, शैक्षणिक क्षेत्रामध्ये मुलींना मोठा आधार, महिलांसाठी पिंक रिक्षा, शिलाई मशीन योजना अशा अनेक योजना आणण्यासाठी ते सफल ठरलेले आहेत. यासोबतच श्रीवर्धन मतदारसंघामध्ये विकासात्मकदृष्ट्या आणखी प्रगती कशी होईल याची काळजी घेत कोट्यावधी रुपयांचा निधी या मतदारसंघात आणण्यात खासदार सुनीलजी तटकरे, आदितीताई तटकरे, आमदार अनिकेत भाई येहे यशस्वी ठरलेत. या मतदारसंघाचा विकास हेच आपलं ध्यास असा संकल्प आखून विकास कामांना आणखी मोठ्या प्रमाणामध्ये गती देण्याचं काम त्यांनी केलं आहे. प्रतिनिधी Akram Jhatam, Mhasala, Raigad, N T V news Marathi.